Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
देवळोली ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवक सौ वैशाली पांडुरंग पावसकर यांची दापोली ग्रामपंचायत येथे बदली झाल्यामुळे ग्रामपंचायत देवळोली कमिटीच्या वतीने शुक्रवार दिनांक 25 जुलै रोजी निरोप समारंभ ठेवण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतीकडून सरपंच राजश्री राजेश पाटील, उपसरपंच देवेंद्र आनंद पाटील व सर्व सन्माननीय सदस्य यांच्या हस्ते सत्कार करून सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. ग्रामसेविका वैशाली पावसकर मॅडम देवळोली ग्रामपंचायतमध्ये 19 जुलै 2018 ते 31 मे 2025 पर्यंत 7 वर्ष आपली सेवा देऊन गावाचा विकास करण्यासाठी त्यांनी योगदान दिल्याने यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सरपंच राजश्री राजेश पाटील व उपसरपंच देवेंद्र पाटील व सदस्य अदिती गव्हाणकर, माजी उपसरपंच पंढरीनाथ पाटील, माजी सरपंच काजल पाटील, माजी सरपंच मनस्वी भंडारकर, ग्रामपंचायत सदस्य विनोद पाटील, माजी सदस्य मनोज भंडारकर, सामाजिक कार्यकर्ते मंगेश नामदेव पाटील आणि कर्मचारी राजेश पाटील, क्लर्क रोहित पाटील, चंद्रकांत पाटील आदींनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
देवळोली ग्रामपंचायतीच्या सन्माननीय ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेविका आदरणीय सौभाग्यवती वैशाली पांडुरंग पावसकर या आज गेल्या 7 वर्षापासून आमच्या देवळोली ग्रामपंचायतमध्ये कार्यरत होत्या. त्यांच्या काळामध्ये गावाचा विकास साधण्यासाठी आणि विकास समतोल राखण्यासाठी त्यांनी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन चांगल्या प्रकारे योगदान दिलं. आज खरोखर आज एका डोळ्यामध्ये अश्रू आहेत आणि एका डोळ्यामध्ये हसू आहे, अशा प्रकारे मॅडमचा कारभार राहिलेला आहे. खरोखर सर्व मागची बॉडी असेल किंवा आताची बॉडी असेल, दोन्ही आमच्या या ग्रामपंचायतीच्या कमिटीला स्वतः त्या कामामध्ये कशा प्रकारे काम करता येईल आणि कशा प्रकारे निधी आणता येईल यासाठी त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतलेला आहे. खरोखर अशा ग्रामसेविका प्रत्येक ग्रामपंचायतीला लाभल्या पाहिजेत असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. कारण ग्रामसेवक याचं स्वतःचं योगदान हे गावासाठी किंवा त्या ग्रामपंचायतीसाठी महत्वाचं असतं. कारण आजकाल काय होतंय, पुरुष मंडळी ज्यावेळी ग्रामपंचायतीमध्ये असतात पण ते ते विविध ठिकाणी या ठिकाणी जी कामं करून ऍडजस्टमेंट करत असतात, परंतु मॅडमनी त्यांचा संपूर्ण कार्यकाळ हा देवळोली ग्रामपंचायतीसाठी दिलेला आहे. आज त्यांनी विशेष करून देवळोली गावाचा कुठलाही सार्वजनिक विषय असेल त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला साथ दिलेली आहे. आज आमच्या देवळोली ग्रामपंचायतीच्या गावठाणाचा मुद्दा असू दे, याच्यामध्ये सुद्धा मॅडमनी आम्हाला चांगल्या प्रकारे योगदान दिलेले आहे, त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे. अशा या ग्रामसेविकेला खरोखर दुसऱ्या ग्रामपंचायतीमध्ये मॅडमनी या ठिकाणी आमच्यासोबत काम करावं, राहावं, त्यांचं मार्गदर्शन आमच्या कमिटीला मिळावं अशी आमची इच्छा होती. परंतु शासनाच्या काही नियमाप्रमाणे आज मॅडम आमच्या या ग्रामपंचायतीमधून आज निरोप घेते. खरोखर आज त्यांना निरोप देताना आमचे सर्व सदस्य गहिवरलेले आहेत. आमचे सरपंच मॅडम असतील, माजी सरपंच असतील, सदस्य असतील, विद्यमान सदस्य असतील, ही सर्वच मंडळी या ठिकाणी मॅडमला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आज खरोखर मॅडमला पुढची जी त्यांची टर्म आता सुरू होणार आहे दापोली ग्रामपंचायतमधून ती सुद्धा अशाच प्रकारे या ठिकाणी करण्यात येईल. कारण दापोली ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक देवलोलीमध्ये आणि देवलोलीच्या ग्रामसेवक दापोलीमध्ये, असं अंडरस्टँडिंगमध्ये या ठिकाणी कारभार हा होणार आहे.
सन्माननीय सरपंच, सन्माननीय उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ. खरं म्हणजे मी 2004मध्ये सर्व्हिसला आले, बादमध्ये सर्व्हिसला 21 वर्ष पूर्ण झाले. रत्नागिरीतून मी जेव्हा इथे रायगडमध्ये आले 2011 साली, त्यावेळी खरं पनवेल माझं होतं, पण काही कारणास्तव मला पेन घ्यावं लागलं. आणि पेनला पण मी जिथे ग्रामपंचायत हमरापूर होती तिथे मी 7 वर्ष काम केलं. त्याच्यानंतर मला पनवेलला मी ट्रान्सफर करण्यासाठी प्रयत्न केला, तर त्याच्यामध्ये मला देवळी गाव खरं मला माहीत नव्हतं कुठे आहे काय आहे ते. मला सीओनी फक्त एवढंच विचारलं, देवळी ग्रामपंचायत तू सांभाळशील तिथे गेल्यावर? तर म्हटलं हां सांभाळेल, फक्त मला पनवेलला यायचं. मला म्हटलं पनवेलला जायचं आहे, तर ठीक आहे म्हणे. मग त्याच्यामुळे मला इथे आले, हजर झाले आणि मग देवळी ग्रामपंचायत मी बघितली. आणि सगळ्यात म्हणजे मी ज्या ग्रामपंचायत सांभाळलं त्या 2000 लोकसंख्येच्या वरच्या होत्या. आणि रेवणी गाव रे मी रत्नागिरीला सांभाळली ती 6 रेवणी गावाची होती, 3000 लोकसंख्येची होती सुरुवातीला. नंतर होती ती काय 2-1 हजार रुपये हजार ही होती. आणि हीच ग्रामपंचायत एवढी छोटी म्हणजे अशी 740 लोकसंख्या आणि 7 सदस्य पण, आणि उत्पन्नाचा सोर्स पण काय
हा, ठीक आहे, आलो.
ठीक आहे. पण इथे मला माणसं मात्र चांगली मिळाली. गाव म्हणजे असं वाटलं नाही कधी की मी परक्या ठिकाणी आहे, कारण आमचं कसं माझं पूर्ण जीवन रत्नागिरीत गेलेलं, राहते मुंबईला, त्याच्यामुळे तसा पनवेलशी काय संबंध येत नाही, फक्त सर्व्हिसपुरती संबंध आला होता. पण म्हटलं आता इथे कसं काय निभावं लागेल मलाही कळत नव्हतं, कारण नवीन माणसं आणि पूर्ण कसं होतं, रत्नागिरीतलं राहणीमान वेगळं, भाषा वेगळी, तिथल्या म्हणजे रुटीन पण वेगळं होतं सगळं. म्हटलं बघूया. पण मी जेव्हा हजर झाले त्यावेळेला जे मनोज भाऊ होते, उदय झिंगे होते, वडवीज होते आणि ते ह्यांची मिसेस होत्या, पुन्हा त्या म्हणजे महिला होत्या, त्यांनी पण कधी मला हे नाही केलं. आणि असं वाटलंच नाही की मला बाबा आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आलोय किंवा यांच्याबरोबर काम कसं करायचं. काम काय करण्याची पद्धत म्हणजे तीच होती, ती सवय होती. पण शेवटी माणसं पण महत्वाची असतात ना. तुम्ही जेव्हा समोरच्याला मान द्याल तेव्हा तो आपल्याला मान देईल, असं पण असतं ना. पण काही नाही, पण त्यांनी पण पण एक आता असं झालं की मध्ये मग कोविड काळ आला, 19 साली कोविड काळ आला. कोविड काळामुळे थोडासा आपलं हे थोडंसं थांबलं. पण 21मध्ये जेव्हा नवीन बॉडी आली, तेव्हा जेव्हा बसली ते त्यांचाही मला काही त्रास झाला नाही. म्हणजे असं मला कधी वाटलंच नाही की हे कोणतरी पदाधिकारी आहेत, असंच वाटत की घरातलेच आहेत. आणि आम्ही काही म्हणजे कधी कधी मी तर भडकायची पण सगळ्यांवरती, मला राग आला, मला राग लगेच येतो काही वेळेला आणि मला नाही एखादी गोष्ट, पण त्यांनी कधी ते मनात ठेवलं नाही किंवा मला त्यांनी कधी एक म्हणजे कोणी असून दे, तुम्ही काय किंवा लेडीज तर मला कधी काय बोललेलंच नाही त्यांच्यावर, तर माझे चांगले म्हणजे. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी 21 वर्षा सर्व्हिसमध्ये लेडीजबरोबर काम केलं, जेंट्स सरपंचाबरोबर काम आतापर्यंत केलं नाही की सलग 5 वर्ष.
सलग 5 वर्ष मी जे काम केलं ते लेडीज सरपंचाबरोबर केलं. रत्नागिरीला पण मी 7 वर्ष लेडीज सरपंचावर काम केलं. हमरापूरला पण मी लेडीज सरपंचावर काम केलं. फक्त 6 महिन्याला शेवटचे येताना ते फक्त जेंट्स सरपंच मिळाले. इथे पण मी आले ते मला वाटतं माझी 7 वर्ष लेडीज सरपंच म्हणजे असं आहे की म्हणजे कारण लेडीज लेडीजचं पटत नाही असं म्हणतात. दोन लेडीज जर एकत्र आलं तर पटत नाही, पण मला वाटतं असं काय झालेलं नाही आतापर्यंत, नाही झालेलं. तुम्ही पण होता सरपंच, या होती, या येतात, कधीच असं झालं नाही. मी कधी आणि लेडीजवर कधी भडकलेले पण नाही. मी भडकायची फक्त तुमच्यावर कधीतरी <laughs> जेंट्सवरच असं होतं. पण खरंच मला ना असं कधी वाटलंच नाही की, आणि मला उलट यायची इच्छा व्हायची इकडे, पाऊस जरी असेल तरी. मुंबईला जरी मला कळलं की पाऊस आहे तरी पण मी देवळीला यायची, किती पण पाऊस असू दे. कारण कसं होतं ते जे आपलं थोडे वर्षभर असं वाटतं की माणसं परकी आहेत, पण जेव्हा जेव्हा जसं जसं दिवस वेळ वाढत जातो, दिवस वाढत जातो, तेव्हा ती माणसं आपुलकीची वाटतात की हे गाव आहे छोटं तरी माणसं मात्र मोठ्या मनाची मात्र इथे आहे. आणि कधी कोणी मला कधी उलट म्हणजे ऑफिसमध्ये कधी आले काहीच नाही असं झालं. उलट तुम्ही लोक तर मला असं कधी कधी प्रश्न पडायचं की मलाच फोन करून विचारतात की मॅडम तुम्ही आज येणार आहेत काय म्हणून. असं म्हणजे माझ्या वेळेनुसार काही काही कामं होत होती. असं पण होतं मॅडम तुम्ही आज आलंच पाहिजे. उलट मला उलटे फोन असेच यायचे, मॅडम आज पाऊस आहे तुम्ही येऊ नका म्हणून, कशाला तुम्ही पावसात आलात, हा पण विषय असायचा. पण काय असतं, जेव्हा आपण एखादं काम करतो तेव्हा आपल्याला पण काहीतरी देता आलं पाहिजे समाजाला. नुसतं हे करून चालत नाही. ती पण आपली पण एक बांधिलकी असते की बाबा आपण तिथे काम करतो ते थोडंफार का 100% नाही देत आहेत पण 50% तरी आपण तिथलं योगदान दिलं पाहिजे. असं आता आपल्या घरपट्ट्याच्या बाबतीत पण त्यावेळी त्यांचं मुळात म्हणजे त्यांची काहीच बॅकग्राऊंड नव्हता, HOCचा, BPCLचा, खत कारखान्याचा. पण मी एकदा असं बोलता बोलता ह्यांना एक पत्र दिलं तहसीलला, तलाठी ऑफिसला, आणि मंगेश भाऊनाच बोलले जरा सातबारे काढून घेऊन ये जा. 8 आणि सातबारे म्हटलं मला पाहिजे, तर म्हटलं घेऊन ये ताबडतोब. त्यांनी ते मला आणून दिले. आणून दिल्यानंतर मी त्यांची जेव्हा जमीन बघितली तेव्हा मला कळलं की हा एवढा एवढा एरिया आहे, म्हणजे ग्रामपंचायत नुकसान होते. म्हणून मी ते घरपट्टी झाला उशीर आपल्याला यायला तर कर यायला, पण काय होणार, पण आता पाठपुरावा करून तो कर तर येतोय ना, म्हणजे तुमचं भविष्यातलं जे आहे.